हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपल्याला या मटेरियलला सुद्धा कस्टमर येतं. तर एक कस्टमर आहे, त्यांना हवे पंधरा बॉक्स, वीस बेस आणि एक किलो प्रीमिक्स. तर ते आता मी देणार आहे. बॉक्स मोजून आणलेले आहेच, पण पुन्हा एकदा कन्फर्म करते, प्रॉब्लेम नको त्यांनाही आणि मलाही. तर एक मिनिट, पंधरा पंधरा बॉक्स आहेत आणि आता पंधरा बेस देते. तर पंधरा बॉक्स, वीस बेस आणि त्यानंतर एक किलो प्रीमिक्स हवे, व्हॅनिला प्रीमिक्स, जे मी स्वतः यूज करते तेच मी कस्टमरला देते, असं नाही की त्यांना काही <laughs> वेगळं वगैरे. आणि कस्टमरचा पूर्ण विश्वास आहे. तर माझ्याकडे एक असा वेइंग स्केल आहे छोटासा, त्याच्यावरती देते मी वेट करून. क्रीम वगैरे सुद्धा देते. एक किलो व्हॅनिला प्रीमिक्स पाहिजे. आणि असं सारखं दिवसभर मला हेही कस्टमर सुरू असतात, ज्या माझ्याकडने क्लास करून गेल्यात त्या. तर या पद्धतीने हेही <laughs> करावं लागतं सगळंच, जसं असेल तसं. आता तीस प्रीमिक्स जे आहे ते एकशे ऐंशी रुपयाला आणि बेस बॉक्स जो आहे तो वीस रुपयाला, दोन्ही मिळून बेस आणि बॉक्स दोन्ही मिळून पंधरा बेस बॉक्स आहेत त्याचे तीनशे रुपये आणि पाच बेस एक्स्ट्रा आहेत त्याचे पन्नास, म्हणजे साडेतीनशे हे झाले आणि हे एकशे ऐंशी. तर सांगते मी त्यांना, देते आता. तर हे बघा, पंधरा बेस बॉक्स आणि पाच बेस एक्स्ट्रा आणि एक किलो प्रीमिक्स. तर मग पाचशे तीस. सुट्टे नाही का? हळूच पकडा, हॉटेलवरतीच न्यायचं ना. एक मिनटं एक मिनटं. अरे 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 पाडलं रे तू. हळूच हळूच ठेव. त्याच्यामुळेच तुला म्हटलं पिशवी आणली का मी. हां घे, जुळून घे, हळूच घे. माझ्याकडे इथं नाही आहे कॅरी बॅग, दुकानात आहे अरे, त्याच्यामुळं. हां धर, पाचशे तीस झाले.
तर दिलं कस्टमर. हे असेही कस्टमर मला असतात, असे म्हणजे मटेरियल घ्यायला सुद्धा, असं नाही की केकचेच असतात, तर सगळंच बघावं लागतं. आणि बेस बॉक्स जो आहे हाफ के जीचा तो मी वीस रुपयांना देते, कारण मलाही भरपूर लांबून आणावं लागतं. आणि जी क्रीम आहे ती एकशे ऐंशी रुपयांना आहे सनविपची. आणि प्रीमिक्स आत्ता प्रचंड रेट वाढले आहेत, नाहीतर मग व्हॅनिलाचं एकशे साठ आणि चॉकलेटचं एकशे सत्तर होतं, पण आता दोन्हीही एकशे ऐंशी रुपये किलोनी मी आता सेल करणार आहे इथून पुढे, म्हणजे आता करते साधारणतः जानेवारी लागल्यापासून, त्याच्यामुळे. आणि ज्याला घ्यायचं ते घेईल, नाही तर मला तर पाहिजेच असतं, आणि घेतातच शक्यतो, कस्टमरलाही पाहिजे, त्यांचं काही नसतं रेटच्या बाबतीत, फक्त मटेरियल चांगलं पाहिजे. आणि जे आपलं आहे ते गुडरिचचं प्रीमिक्स आहे, बेस बॉक्सही अगदी छान वापरते मी, एकदम मजबूत असतात. तर चला आता आज तुम्हाला सांगणार आहे थोडं. तर आज सुद्धा आलेली आहे अगदी पाच किलोची ऑर्डर, जशी की ती आली होती सेम तशीच ही सुद्धा ऑर्डर आलेली आहे. आणि अगदी मी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं होतं, तर ते स्टेटस बघूनच त्यांची ऑर्डर मला आलेली आहे. आणि कसं होतं ना, आपण कधी कधी काही स्टेटस वगैरे ठेवत नाही, नको असं तसं, पण सोशल मीडिया असं प्लॅटफॉर्म आहे की तिथूनच आपल्याला खूप साऱ्या ऑर्डरसुद्धा मिळतात. तर हे मी व्हॉट्सअपला ठेवलं आणि तिथूनच मला ही ऑर्डर मिळाली. तर हे बघू शकता, हे बघा, सेम तेच टीन मी यूज केलेले आहेत. आणि मी साईज वगैरे सगळं जे आहे तर ते आपल्या धनश्री केक्स चॅनलवरती पूर्णतः माहिती सांगितलेली आहे, पूर्ण परिपूर्ण असा व्हिडिओ मी त्याच्यावरती बनवलेला आहे, तुम्ही तिकडे जाऊन नक्की बघा. शक्यतो उद्याच हा व्हिडिओ येईल. आणि खूप छान हा सुद्धा केक होणार आहे. हा केक मला पंधरा किलोमीटर लांब द्यायचा आहे आणि स्वतः डिलिव्हर करायचा आहे. डिलिव्हर करायला जर मी स्वतः गेले तर तुम्हाला नक्की शेअर करेनच. तर छान असा बनवणार आहे हा केक, खूप सुंदर होणार आहे. आणि त्या दिवशी बनवले होते आपण दहा किलोचे दोन, ते मी स्टेटसला ठेवले व्हॉट्सअपच्या, आणि त्यालाच बघून ही ऑर्डर मला आली. आणि ही ऑर्डर जी आहे ती लांबची कोणाचीच नाही, माझीच फ्रेंड आहे अगदी टेन्थपर्यंतची. तर तिचं लग्न थोडंसं लवकर झालं होतं नववीत असतानाच, आणि तिची ही ऑर्डर आहे. तिच्या आजींचा बड्डे आहे, हॉटेलमध्ये त्यांनी सेलिब्रेट करणार आहेत, मोठा म्हणजे हॉटेलवरती सेलिब्रेशन आहे, त्याच्यामुळे तिने हा पाच किलोचा केक सांगितला. एक चार पाच दिवसांपूर्वीपासून ही ऑर्डर फिक्स झाली. तिला म्हटलं तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तुला हवा तसा केक मी देईल. पण ती म्हटली मला फक्त एवढं पाहिजे की मला तू डिलिव्हर करायचा आहे, पंधरा किलोमीटर मला नेऊन द्यायचा आहे हा केक. आणि ठीक आहे म्हटलं चल मी नेऊन देईलच. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आजसुद्धा व्हिडिओ खूप छान होईल.
तर त्या दिवशी जो केक बनवला तर तो आपण सहा फ्लेवरमध्ये सहा टियर बनवले, पण हा पूर्ण केक जो आहे ना तो पूर्ण चॉकलेट फ्लेवरमध्ये केक आहे, एकाच फ्लेवरमध्ये. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणजे सकाळपासून नाही केलं शूट. आता परत दुपारी दीड वाजता आहेत, म्हटलं चला व्लॉगची छान सुरुवात करावी. तर आता ते मी छान क्रमकोट करून फ्रीजमधून सेट करून घेईन आणि आता फायनल आयसिंगसुद्धा करणार आहे. तर चला आता फायनल आयसिंगची तयारी करूयात. तर बघा त्या दिवशी सारखे हे सुद्धा केक मी क्रमकोट करून ठेवलेले आहेत आणि आता मी फायनल आयसिंगला घेणार आहे. तर मी हा चॉकलेट केक फ्लेवरचा केक आहे पूर्ण सगळा. तर पुन्हा एकदा दीड किलोची ऑर्डर आली आहे आपल्याला, त्याच्यामुळे मी लावून दिला होता हा. हा अजून गरम आहे, थोडासा थंड पडू द्यावा लागेल मला हा, आणि मग आपण हा बनवू. छान सॉफ्ट असा स्पॉन्ज झालेला आहे आपला. तर तर पुन्हा दीड किलोची ऑर्डर आली आहे. आता तो बेस झाला आहे, थोडासा थंड होईल आणि मग करेल. जो पाच किलोचा आहे तो करून पुन्हा ठेवला आहे. डेकोरेशन पूर्ण बाकी आहे, त्याच्यामुळे आता त्याला मी छान असा नंतर डेकोरेट करेलच थोडासा. तर आता या केकसाठी क्रीम मला फेटावी लागेल कारण हा अजून गरम आहे. तोपर्यंत क्रीम जी आहे ना तर ती मी बाहेर काढून ठेवली होती. ही क्रीम वापरते मी सनव्हीपची, मी बऱ्याच वेळा सांगत असते पण कमेंट येतात ही छान अजून मेल्ट झालेली नाही, कडकच आहे. तर आता तिला छान मेल्ट करते आणि मग बघ. तर केक जे आहेत ते झालेले आहेत, पूर्ण सेट झालेले आहेत, पण मला हे करायचं आहे, एकाची फिनिशिंग राहिली आहे. आणि वाजलेत घड्याळ जवळपास सहा, सहा वाजायला दहा, सॉरी सहा वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. आणि केकचं डेकोरेशन करण्यासाठी खूप सारा पसारा मी काढलेला आहे. मी बॅक कॅमेऱ्यानेही दाखवते मी कुठून मागवला आहे काय हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. इंस्टाग्रामला मी एक व्हिडिओसुद्धा केलेला आहे. जर इंस्टाग्रामला अजून फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. तर इकडे बघू शकता खूप सुंदर असे मटेरियल जे आहे तर ते मी काढलेलं आहे डेकोरेशन करण्यासाठी. आणि इकडे बघत असाल तर हे आहेत सेंटेड फ्लावर्स मल्टी कलरचे आणि इकडे बघा हे आहेत व्हाईट अँड रेड कलरचे. तर हे मी असे एंगेजमेंट केक वगैरे जर असेल तर त्यासाठी मागवले आणि यामध्ये सुद्धा आहेत वेगवेगळ्या कलरचे. तर आता बघूयात यामधून सगळ्यातून कसा केक साकारतोय ते. आणि हे मटेरियल मी कुठून मागवलं तर नाशिकमधून वेदांत एंटरप्राइजेस म्हणून मागवलेलं आहे. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन फॉलो करा आणि तिथे मी दिलेला आहे त्यांचा नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे. आणि मी पुन्हा मटेरियल मागवणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा जर पुन्हा मागवलं ना तर मी नक्की तुम्हाला त्याच्या त्यांचा नंबर देईल आणि व्हिडिओसुद्धा बनवेन. तर चला आता घेते केक बनवायला. तर आता पुन्हा रेडी झाली आहे आणि केक जो आहे तो पॅक झाला आहे. हा केक आपल्याला जवळपास पंधरा किलोमीटर घेऊन जायचं आहे. आहो आणि मी चालले आहे. आणि हा केक बाईकवरतीही घेत नेता यायचा नाही, म्हणजे फोर व्हीलर न्यावी लागेल. तर चला आता थोडंफार झालं तर करेन नक्की शूट.
तर जस्ट आले मी केक देऊन, आठ वाजलेत. हे बघा, साधारणतः जायला अर्धा तास, यायला अर्धा तास लागतो. जस्ट केक देऊन आले. आमच्या इथून साधारणतः पंधरा सोळा सतरा किलोमीटर असेल, अर्धा तास लागतो जायला, जायला अर्धा आणि यायला अर्धा, एक तास पूर्ण झाला मला जाऊन. आणि आता मी आली आहे, आता स्वयंपाक बनवायचा, पण त्या अगोदर व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप सारा पसारासुद्धा पडला आहे, आता हे सगळं आवरायचं आहे, सगळं जिथल्या तिथे ठेवून द्यायचं आहे. चला बाय.